नमस्कार भावांनो बहिणींनो, आता तुमचे दाजी घरी येत तर म्हणलं थोडासा हिडो काढून घ्यावा. आता त्या काहीतरी थोडंसं बोलतीन. काय आहे तुमच्या आय डीचं नाव इंस्टाग्रामवर, फेसबुकवर?
तेच आहे ना बाबा इंगळे.
हम्म
मग अरे तू मला मागून कुठून दाखवायली मग मान मोडती काय तू?
नाही नाही, मान मोडल्यावर आमचं कसं होईन?
हा काय बात करायली, कोणाचं काय राहत नसते वैसू, तसं टेन्शन नको घे जाऊ.
हम्म काही पण काऊन राहत नाही.
हा मग
कशी दिसायले हो आज मी?
मस्त एकदम ब्युटीफुल.
<laughs>
काऊन विचारायला लागली तुम्हाला?
कानातले मोठ्याले घातलेत म्हणून म्हणलं कशी दिसायले हो मी.
अरे वा, झुमका झुमका तर नाही यार हे.
हम्म नाही
मग झुमके काऊन नाही घालत तू? नुसते ठेवायला आणलेत का काय ते झुमके?
नाही, झुंबर नाहीत माझ्याकडं,
होते ना पहिले ना.
पहिल्यानं होते.
मग
तुम्ही मोल्डेन माय सोन्याचे, आणि आता किती सोनं महाग झाले, मग घेतलेच नाही मी ते. एकदा सहा महिने घातलेत मी सोन्याचे झुमके मय. हा हा
मोडले का काय म्या? मी तर भुललो, मग तू भुलून जाय ना, काऊन ध्यान करते ते घडी घडी.
हम्म
हा
भुलून जाय ना.
मग
बरं आहे मग,
विसरून जायचं. मी विसरलो ती कावाची गोष्ट.
भुलत नसते मी. माया त्या पोथीवर मला कानातले घ्यायचे तुमच्याकडून गोलवाले एवढाले एक गरामचे.
अरे मोरडेत म्या तर करून बी मी देईन, टेन्शन कायला घ्यायला लागली.
तर मग तर दिवाळीला द्या छोटे छोटे घेऊन, मला मोठाले कानातले नाही आवडतले.
हा
एक गरामच्या वरचे कानातले नाही पाहिजे मला.
बरं चाल, मी जाऊ कामाला आता.
हा जा,
तर बाय गाईज, मला कामावर जायचा टाइम झालाय. वैसूला काय घरी राहायचं, माणसाला कामाला जाणं लागतंय.
घरी राहावं लागतंय, पण घरी राहणारा लय असतंय. यायचं पोरग यायला माहित नाही कसं येतं, हे कशी भाजी खातीन त्याचं काय नाही म्हणा. त्याला चहा करून दिला ना तर खाऊन घेतात ते.
वा
भैयाला मसाल्याच्या भाज्या, आता मसाल्याची भाजी बनवायची तर त्याला वालाच्या शेंगा बनवायच्या तर रसा रसा द्यायचा, पण ती शेंगाची भाजी तुमच्या आवडीची आहे ती. त्यो मला म्हणन तू पप्पाचाच मम्मी, तू पप्पाचाच विचार करती, मा करत नाही,
वा हम्म
असं म्हणन त्यो आता मला. आणि आदळू आदळू आता ताट आदळू आदळू जेवण करन त्यो. पण
म्हणजे तू मग विचार करते भाऊ असं ना.
तुमचा विचार करतेच मी.
अरे वा, व्हेरी नाईस वैसू.
<laughs>
बरं चाल भाऊ, तू गप्पा हाण, मला हे करते, मला उशीर होतो कामावर.
बर जा मग.
हम्म.
तर आता हर्षूचे पप्पा चाललेत कामाला, पण मी म्हणलं हेडो काढून घ्या आणि मग त्याच्यानं मग स्वयंपाक करायला मोकळं. आता स्वयंपाक करते मी, मसाला भाजून घेते आणि लगे मिक्सरमधून मसाला गिसाला काढीन, थोडीशी भाजी बनवीन आणि भात बनवीन.
सगळे काय करायला लागली तू कोपऱ्यात बसून?
<laughs>
मग हा.
अहो हेडो काढायला लागलं ती कोपऱ्यातच बसती, तिला वाटते मम्मी घेईन.
मग तू तेच म्हणायला लागले ना.
हम्म त्याच्यामुळं.
हा.
हम्म आता स्वयंपाक
बरं काय नाही, आपल्या इंस्टाग्रामची I D सांग, बबन इंगळे म्हणून सर्च करा.
सांगा.
तर काही मग इंस्टाग्रामवर I D आहे, त्याचं बी त्या आय डीचं नाव बी बबन इंगळेच आहे. आणि नक्की पहा, त्याच्यामध्ये गाणे मस्त मस्त मी बनवतो चांगले,
<laughs> फेसबुकवर पण I D आहे तुमची, तीच आहे बबन इंगळे.
है ना. तेच तेच नावानं, बबन इंगळेच्याच नावानं सगळ्या आयडिया माझ्या.
हा. अय आज कस काय या घरात उजीड आला या समोरच्या?
आज तू म्हणायला लागली ना मी कशी दिसायला लागली, म्हणून ते उजीड पाडा आहे तुझ्या नावाचा. आहा.
काय झाडावर चढवतेत हरभऱ्याच्या. <laughs>
अरे ते मनवा आहे हरभऱ्याच्या झाडावर चढवते. हरभऱ्या हरभऱ्याच्या झाडावर कोण चढते का?
नाकातलं कच झालंय माय.
ते झाड केवढं असते तुला पाहिलं ते? पाहिलं ना तुला? हा, मग तुझे बाबा तर गेल्या वर्षी हरभरे तर पेरले होते ना.
हो.
अरे मग केवढं झाड असते ते, त्याच्यावर चढता येते का हरभऱ्याच्या झाडावर?
<laughs> म्हण आहे ती म्हण.
हे जुन्या त्या जुन्या लोकांना केलं हे हरभऱ्याच्या झाडावर चढवायचं फाडवायचं.
हम्म छकू दीदी कढईत थोडासा भात टाक आता, आणि पहिले तांदूळ धुवून ठेवी, मग ते फुगतात लय. मग छकू दीदी पण लय मदत करते. आता तुमच्या ताईला करायचा आहे स्वयंपाक, तर आता भैया मला भेटून गेलाय शाळा, म्हणजे त्याला जेवायची सुट्टी होती ना, तर त्याचे मित्र राहिले नाही, त्याला एक चक्कर मारतोयच ते माझ्याकडे. ते म्हणजे त्याची शाळा काही जास्त लांब नाही आहे ना, इथं जवळच शाळा आहे, तर तो घरी पण येतोय आमचा हरसू भैया. आता भेटून गेलाय हरसू भैया, आता आता लवकर येतोय तर म्हणलं आपण घ्यावा साहेब. बारा वा आत्ता वाजते बारा. हे सकाळी आठ वाजता आले तर आता काम गिम करून तर डबल यायला जायचंय आता, दहा वाजता जाते ते. तर मस्त यायचा नाश्ता झालाय आता. आता मग हे कामं झाले सगळे, आता मग स्वयंपाकच करायचा आहे. पण हेडो काढायला असला तर एवढं टेन्शन वाटत नाही. आणि दर दिवस तुमची ताई हेडो काढून टाकती, म्हणजे टाकतीच चॅनलवर वाटतंय बापा, खाडा पाडायला नको. काही कारणानंच हेडो एखाद्या दिवशी मग येत नाही, नाही तर दर दिवस येतात म्हणजे येतात असंही मग. आणि यायच्या चॅनलवर यायचं कसंही यायला जर कटाळा आला ना, हाय ना वा, तर यायला जर कटाळा आला तर हे का टाकत नाहीत, म्हणजे यायच्या मनावर आहे, जर असलं उलास तर टाकतात.
हम्म. ए मनावरच कुठे आहे? मनावरच सांगायला लागली मग मी एक दिवस आड टाकतोय तर एक दिवस आडच टाकीन ना.
कधी कधी झोपले नाही दुपारा तर हे कामावून येतात, मग हे थकेला असतात, मग मी यायला लय उठवते, उठा उठा हेडो टाका हेडो टाका. तर मग जर त्याला उलास नसला तर नाही टाकत ते. आणि कधी कधी मग मनानं म्हणते चला.
अरे काहून मग पच्ची करायला लागली तू घेण्या देण्याची? मी मग काय आहे सिस्टम, एक दिवस टाकायचा, एक दिवस सोडून द्यायचा, एक दिवस टाकायचा, एक दिवस सोडून द्यायचा, असे सिस्टम आहे ना मग.
नवरा बायको तर काहीच पच्ची गिच्ची नसती.
पच्ची किच्ची नाही, तू नवरा बायकोत म्हणायला लागली का तू अख्खा याच्यावर सोशल मीडियावर टाकून द्यायला लागली ना मला युट्यूबवर, आणि नवरा बायकोत काहीच पच्ची नसते म्हणायला लागली.
<laughs> पहा मा हेडो किती मिनिटाचा झालाय आता तर.
हा
जास्त मोठाले पण कोणी पाहत नाही.
आता युट्यूबवर अख्खा तू टाकणार आहे म्हणायला लागली की नवरा बायकोत काय पच्ची नसते. युट्यूबवर टाकलं म्हणल्यावर आता काय ते काय घरात राहणार आहे का आपल्या?
पहा किती मिनिटाचे झालेत तो हेडो माझा. हा
चाल मी चाललो आता, झपलं सांगलं, चाल उशीर झाला मला.
उशीर झाला, चालले का?
हो
जा.
चला बाय. तर bye guys,
हा bye guys.
bye guys. Video जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. वयसुलं असं जर नाही म्हणलं तर ती म्हणते मी तुम्हाला जेवण देणार नाही म्हणून म्हणतो बरं मी. तर बाय.
<laughs> त्याला कॉमेडी करायची सवय आहे तशी. तुम्हाला वाटतंय का तुमची बहीण देणार नाही भावांनो बहिणींनो यायला जेवण? जेवण नसतं दिलं तेवढी चेहऱ्यावर खुशी नसती, सुकून गेले असती सुकून.
अरे ते तर कुदरत कुदरतूनच असते माणूस खुश राहणार. काय नाही नाही उपाशी नाही ठेवत हे नाही म्हणायला लागलो मी, पण हे कुदरतीच असते वरून माणसानं.
म्हणजे मी तुम्हाला उपाशी ठेवते आज मला.
कसं आहे मी पाय लहानपणापासून तुला माहित आहे ना, आपलं लग्न झालं तेव्हापासून कधी माझ्या चेहऱ्यावर तू नाराजी पाहिली काहून की मी नाराज टेन्शन मध्ये राहणारा माणूस.
हम्म मी बोलल्यावर नाही तुंबत का? मी बोलल्यावर नाही तुंबत का काही म्हणले तर?
तू यावर तर तुमनं लागल ना, तू यावर हक्क बनतोय मग तुंबायचा, नाराज राहायचा. तर बाय गाईज, video लाईक करा बरं, जाऊ द्या.
<laughs> बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.